जतमध्ये दुष्काळी परिस्थिती गंभीर, लोकप्रतिनिधी प्रशासनाचे दुर्लक्ष, तम्मनगौडा रवीपाटील यांची टीका. जत तालुक्यात सध्या भीषण पाणी टंचाई आणि चारा टंचाई सुरू आहे. जनावरे आणि जनता यांचे प्रचंड हाल होत आहेत. पाण्याचे स्रोत आटलेला आहे, मात्र जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष देण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांना वेळ नाही, अशी टीका भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख आणि केंद्रीय रस्ते सुरक्षा समितीचे संचालक तम्मनगौडा रवीपाटील यांनी केली. रवी पाटील म्हणाले की सध्या जत तालुक्यातील 78 गावांना टँकरनं पाणीपुरवठा होत आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक टँकरग्रस्त तालुका म्हणून जतची नोंद झालेली आहे. सध्या पाण्याचे स्रोत आटल्यामुळे टँकर भरणे कठीण झालेले आहे. पश्चिम भागातून टँकर भरले जात आहेत. अपुरा पाणीपुरवठा केला जात आहे. वाड्या वस्तीवरील जनता आणि जनावरांचे प्रचंड हाल होत आहेत. जनावरांच्या पाण्याचा आणि चाऱ्याचा अत्यंत भीषण प्रश्न आहे. प्रशासनाने फेब्रुवारी महिन्यात चारा परिस्थितीचा आढावा घेतला होता. 2 महिने पुरेल एवढा चारा जिल्ह्यात शिल्लक असल्याचे प्रशासनाकडून जाहीर केले होते. मात्र 3 महिने उलटून गेले तरी जनावरांसाठी चारा डेपो, चारा अनुदान सुरू करण्यात कोणत्याही हालचाली झालेल्या नाहीत. आमदारांना सुद्धा या प्रश्नाचं गांभीर्य नाही असं दिसत आहे. पिण्याच्या पाण्याचे टँकर आणि जनावरांचा चाऱ्यासाठी आमदारांनी काहीही हालचाली केलेल्या नाहीत. म्हैसाळ योजनेतून दोड्डाण नाल्यापर्यंत पाणी सोडले तर किमान टँकर भरण्यासाठी पाण्याची सोय होऊ शकते. यासाठी आपण प्राधान्याने प्रयत्न करणार असल्याचं रवी पाटील यांनी सांगितलं आहे.
प्रशासनाने चाऱ्याचा विषय चर्चा करत नाही. फेब्रुवारीमध्ये आम्ही ज्यावेळी जिल्हाधिकारी साहेबांनी फेब्रुवारीमध्ये जाहीर केलं होतं की 2 महिने पुरेल इतकं जत जिल्ह्यातील जनावरांसाठी चारा उपलब्ध आहे. फेब्रुवारी विषय फेब्रुवारी मार्च गेल्यानंतर आज एप्रिल संपलेले आहे, मे संपलेले आहे. चाऱ्याच्या विषयावरती प्रशासन बोलायला तयार नाही आणि चाऱ्याच्या विषयावरती कुठल्या आमदारांनी कुठं तालुक्यातील पशुधनाबाबत काही सर्वे केलं नाही. त्यामध्ये जत तालुक्यातील एकतरी पशुधन धोक्यात आहे आणि पाणी टंचाई खूप मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई आहे. प्रत्येक लोकप्रतिनिधी सरपंचांचा फोन येत आहे की आम्हाला टँकरची खेपा वाढवलं पाहिजे, जनावरांचे पाण्याचं ही मिळत नाही आणि मानसी 20 लिटरचं तरतूद होता 2011चे जनगणतेनुसार. आपण राज्याचे मुदत पुनर्वसन मंत्र्यांना भेटलो, त्यांनी जिल्हाधिकारी साहेब प्रांत साहेबांना त्यावेळी सूचना दिल्या की त्यावेळी भांडी धुणं आणि जनावरांसाठी 20 लिटर पुरत नाही, ते 20 ते 40 करावे असं सूचना दिली. याबद्दल आता आमच्या जतमधलं प्रतिनिधी जे आमदार आहेत त्याबद्दल काहीतरी सिरियस घेऊन 40 ते 60 लिटर कसं होईल, पाणी पुरवठा पूर्व भागात असू दे पश्चिम भागातून असू दे, जनावरांसाठी माणसांसाठी काही उपाययोजना केले नाहीत. आणि सध्या चारा टंचाई इतकं मोठ्या प्रमाणात आहे की आता जर्सी गाई आहेत. मुख्य उद्योग जत तालुक्यामध्ये दुष्काळी भागांमध्ये इथं काय ऊस पीक एवढं मोठ्या प्रमाणात नाही, सगळं शेतकऱ्यांचे जर्सी जनावर आहे, ते दुधावरती त्यांचे संसार चालतात. चाऱ्याच्या बाबतीत काहीतरी ठोस निर्णय घ्यायला पाहिजे होता, चारा छावणीसाठी असू दे, जरी शासन आमचं असलं तर सुद्धा तर आचारसंहितेनंतर किंवा दरम्यानच्या काळामध्ये चारा डेपो किंवा चारा छावणी किंवा थेट अनुदानासाठी आम्ही मागणी करणार आहे. आता पहिल्या आठवड्यात जाऊन या विषयावरती आम्ही मागणी करून राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना या विषयावरती बोलणार आहे. पण आता सध्या जबाबदार व्यक्ती म्हणून तालुक्यातील लोकप्रतिनिधी या गोष्टीला अजिबात बोलायला तयार नाही. ते कुठं आहेत माहिती नाही. तिकुंडीसारख्या गावामध्ये द्राक्षी 40% द्राक्षी बाग पूर्ण वाढलेले आहे. त्या ठिकाणी आता सध्या आपत्तीपेक्षा वाईट परिस्थिती आहे. त्या ठिकाणी कृषी अधिकाऱ्यांना जाऊन ते पाहणी करणं, तिथून ते रिपोर्ट पाठवणं गरजेचं आहे. कुठलाही अधिकारी जात नाही, महसूलचे जात नाहीत, कृषी विभागाचे कोणी जात नाही. म्हणजे ही अशी वाईट परिस्थिती तालुक्यांमध्ये. फळपीक धोक्यात आहे, पशुधन धोक्यात आहे, माणसांची तिथलं पाणी पुरवठा धोक्यात आहे, तर योग्य नियोजन नाही, प्रशासन आणि लोकप्रतिनिधीमध्ये एक वाक्यता नाही, अंडरस्टँडिंग नाही.
Bureau report, SBN Marathi, Jat.